सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांती 2024 संक्रांत कशावरून आलेली आहे, कोणते वस्त्र तिने परिधान केलेले आहे, संक्रांतीचे फळ, पुण्यकाळ, कोणती कामे या दिवशी करावी, कोणती करू नये, दान काय करावे, संपूर्ण माहिती आज जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोमवार 15 जानेवारी 2024 या दिवशी मकर संक्रांती आलेली आहे. मकर संक्रांतीचा सण आपण साजरा करणार आहोत. संक्रांतीचे फळ रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 शके 1945 पौष शुक्ल 3 उत्तर रात्री 2:42 सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत सकाळी 7:17 ते सायंकाळी 6:20 सूर्याचे मकर संक्रमण विष्टीकरणावर होत आहे. यामुळे वाहन घोडा आहे, उपवाहन सिंह आहे. तिने काळे वस्त्र परिधान केले आहे, हातात भाला घेतलेला आहे, हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने ती वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरता तिने हातात दुर्वा घेतलेले आहे. चित्रान्न भक्षण करीत आहे. जातीने ती ब्राह्मण आहे. भूषणार्थ सोने धारण केलेले आहे. वारनाव घोरा, नक्षत्र नाव महोदरी, सामुदाय मुहूर्त 15 आहे. उत्तरेकडून दक्षिणेकडे जाते आहे व नैऋत्यकडे पाहत आहे. संक्रांतीचे फळ संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहे त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आलेली आहे तेथील लोकांना, जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्व काळात द्यायचे दान म्हणजे नवे भांडे, तांब्या पितळाचे भांडे, गाईला घास द्यावा, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा, म्हणजे आपल्याला जेवढं जमेल आपल्या ऐपतीप्रमाणे थोडं का होईना या दिवशी आपण दान पुण्य करावे. संक्रांतीमध्ये ही कामे वर्ज्य आहे. दात घसणे, कठोर बोलणे, घरात भांडण, तंटा, किटकिट अजिबात करू नका या दिवशी. वृक्ष, गवत तोडणे, तुम्हाला या दिवशी जर फुलं वगैरे तोडायचे असतील किंवा दुर्वा वगैरे तोडायच्या असतील, तुळस तोडायची असेल, आपल्याला काही तुमच्या घरात भाज्या उगवलेल्या असतील तुम्ही त्या तोडायच्या असतील तर ही कामे ह्या दिवशी करू नका. आदल्याच दिवशी तुम्हाला जे लागेल ते तोडून ठेवा. फुलं जरी देवांसाठी तोडणार असाल किंवा आपण तुळस तोडतो देवांना वाहण्यासाठी, ती सुद्धा आदल्याच दिवशी तोडून ठेवा. या दिवशी अजिबात तोडू नका. गाई म्हशींची धार काढणे या दिवशी हे वर्ज्य केलेले आहे. पण एवढे नियम तुम्ही काही पाळायची गरज नाही. जेवढे नियम शक्य होतील तेवढेच आपल्याला नियम पाळायचे आहे. नाही जमले नका पाळू.
संक्रांतीचा संपूर्ण दिवस शुभ आहे. या दिवशी आंघोळीनंतर पाण्यात चंदन किंवा कुंकू मिसळून त्या पाण्याने आपल्या सूर्यदेवांना अर्घ द्यायचे आहे. पण त्याआधी आपण स्वतः जो आंघोळ करणार आहोत, प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यात तुमच्या घरात 4 लोक असतील, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात तुम्ही आठवणीने थोडेसे चिमूटभर पांढरे तीळ आणि थोडंसं गंगाजल मिसळून प्रत्येकाने आंघोळ करा. आपण पवित्र नदीत आंघोळ केल्याचे पुण्यफळ आपल्याला घरातच बसल्या बसल्या मिळून जाईल. म्हणून आठवणीने लहान लेकरं असतील त्यांच्यासुद्धा आंघोळीच्या पाण्यात आठवणीने आईने पांढरे तीळ आणि थोडंसं गंगाजल मिसळून त्या पाण्याने आंघोळ घाला. त्यानंतर सूर्यदेवांना अर्घ द्या, पूजा करा, ओम सूर्याय नमः मंत्र जप करा. अर्घ देताना मंत्रजप अवश्य करा. या दिवशी पवित्र नदीत स्नान करावे, पण त्या दिवशी आपण जर आंघोळीच्या पाण्यात पांढरे तीळ आणि गंगाजल टाकून मिसळून पाण्याने आंघोळ केली, पवित्र नदीत स्नान केल्याचे आपल्याला पुण्यफळ लाभणार आहे. मकर संक्रांतीत काळ्या रंगाला खूप महत्त्व आहे. संक्रांत जानेवारीत थंडीत येते आणि या रंगाला खूप महत्त्व आहे. काळा रंग कधीही अशुभ नसतो. हा रंग आपल्याला ऊब गरमी देणारा हा रंग आहे. म्हणून या दिवशी काळ्या रंगाचे खूप महत्त्व असते आणि म्हणून संक्रांतीला आपण काळा रंग परिधान करत असतो. यामुळे आपले संरक्षण होते. व्रतवैकल्यांना आपण काळा रंग नाही घातला तरी चालेल, पण मकर संक्रांतीला आपण काळा रंग घालायला पाहिजे. पण ह्या वर्षी 2024ला मकर संक्रांती ही काळ्या रंगावर आलेली आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल, आपलं पारंपरिकरित्या पाहिलं तर मकर संक्रांती ज्या रंगावर येते तो रंग त्या वर्षी वर्ज्य केला जातो. मग ह्या वर्षी 2024ला यावर्षी देवीने काळा रंग परिधान केला असल्याने यावर्षी काळा रंग वर्ज्य आहे. तुम्ही नियम पाळत असाल तर वर्ज्य करा, नाहीतर तुम्ही आनंदाने काळा रंग परिधान केला तरीही चालेल. नियम पाळा थोडेसे आणि मग मकर संक्रांती मी म्हणेन साजरी करा. जगात काही काळाच रंग आहे असं नाही, भरपूर रंग आहे, सौभाग्यकारी भरपूर रंग आहे. यावर्षी शुभ रंग हे आहेत. लाल रंग शुभ रंग आहे, माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे हा रंग, तुम्ही हा रंग परिधान करू शकता. केशरी रंग, सूर्यासारखा केशरी रंग, तेजस्वी रंग, हा रंग तुम्ही परिधान करू शकता. यामुळे तुम्हाला यशप्राप्ती मिळेल. पिवळा रंग, या रंगाने आपल्या आयुष्यात सुखप्राप्ती होते. हिरवा रंग, हा तर रंग सौभाग्याचे प्रतीक मानला गेला आहे, हा रंग तुम्ही परिधान करू शकता. पोपटी, मोरपंखी हा रंगसुद्धा मकर संक्रांतीला शुभ मानला आहे.
या मकर संक्रांतीला तुम्हाला काळा रंग वर्ज्य आहे असे मी म्हटले तरी पण तुम्ही तुमच्या मनाप्रमाणेच करायचं आहे. तुम्हाला वाटत असेल तुम्ही काळा रंग घालायचा आहे तर तुम्ही नियम थोडे नाही पाळले तरी चालेल. आपलं मन खुश असेल तरच आपण कुठला पण सण साजरा करू शकतो. तुम्ही मकर संक्रांतीसाठी आधीपासून काळ्या रंगाचा आधीपासून तयारी करून ठेवलेली असेल तर मी म्हणेन तोच रंग तुम्ही परिधान करा आणि तुमचा सण साजरा करा. आता नवीन लग्न झालेल्या स्त्रियांनी या दिवशी कृपया काळा रंग नाही घातला तरी चालेल. मी माझ्या मताने सुचवते तुम्हाला, या दिवशी नवीन पहिली वहिली संक्रांत असेल तर तुम्ही कृपया या दिवशी काळा रंग वर्ज्य करा. इतर स्त्रियांनी घातला काळा रंग तरी चालेल, पण नवीन लग्न झालेल्या नवीन वधू असतील त्यांनी काळा रंग वर्ज्य करा. ह्या वर्षी, पुढच्या वर्षी घाला. या दिवशी तुम्ही लाल, पिवळा, हिरवा, निळा गडद रंगाच्या साड्या अवश्य नेसा मी म्हणेन. पण आठवणीने नवीन लग्न झालेल्या स्त्रियांनी आणि सर्व स्त्रियांनी संक्रांतीला हिरव्या लाल काचेच्या बांगड्या हातात भरायच्याच आहे. तुमच्याकडं जुन्या असतील त्यासुद्धा तुम्ही भरू शकता, पण मी म्हणेल संक्रांती वर्षातला पहिला वहिला सण असतो. लाल भडक किंवा हिरव्या गडद रंगाच्या बांगड्या आपल्या हातात नक्की घाला आणि तुमची संक्रांत आनंदाने साजरी करा ह्या वर्षी. संक्रांतीचा उत्सव निसर्गाचा उत्सव आहे. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत असे म्हणतात. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो, तो उत्तरेकडे सरकत जात असतो, म्हणून त्या काळाला उत्तरायण असे म्हणतात. सूर्याच्या या संक्रमणाशी जीवनाचे संक्रमणही जोडलेले आहे. या दृष्टीने या उत्सवाचे सांस्कृतिकदृष्ट्या देखील खूप महत्त्व आहे. सूर्य हा तुला राशीत आला की त्याचा प्रभाव कमी होत जातो, म्हणून थंडी पडत असते. सूर्य मेष राशीत आला की त्याचा प्रभाव वाढतो, म्हणून उष्ण तापमान असते. मिथुन राशी ही कोरडी राशी आहे. सूर्य कर्केत गेला की पाऊस पडत असतो, कन्येत गेला की पाऊस संपत असतो. दिवसभर उकाडा आणि रात्री थंडी अशी स्थिती असते. त्यालाच आपण ऑक्टोबर हीट असे म्हणतो. सूर्य मकर राशीत गेला की त्याच्या किरणात बदल होत असतात. मकर संक्रांतीच्या वेळेस किरणे लंब रूपाने पडायला लागतात. या सणाविषयी एक लहानशी कथा सांगते. पूर्वी शंकासूर या नावाचा एक दैत्य होता. तो खूप उन्मत्त झाला.
त्याचा नाश करण्यासाठी देवीने संक्रांती रूप धारण केले. ही देवता 60 योजनेत पसरली असून तिचे ओठ, नाक लांब लचक व 9 हात अशी तिची आकृती पुरुषासारखी आहे. प्रत्येक वर्षी तिचे वाहन, आयुधे बदलत असतात अशी कल्पना आहे. संक्रासूर आणि निसासूर अशा दोन राक्षसांचा वध केला म्हणून या दिवसाला तिच्याच नावाने ओळखले जाते. या दिवशी सुवासिनी स्त्रिया वाण देतात आणि घेतात अशी आपल्याकडं पद्धत आहे. भारतीय संस्कृतीत स्त्रिया उगवत्या सूर्याच्या प्रतीकाचा रंग असलेले कुंकू आपल्या माथी लावतात मकर संक्रांतीला. त्यामुळेही हा सूर्याचा सण मानला जातो. या दिवशी केंद्रात व घरोघरी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ करतात. सर्व सेवा केंद्रांमध्ये प्रत्येकाने आणलेला तिळगुळाचा नैवेद्य दाखवून या विश्वाचे चालक, पालक, मालक श्री स्वामी समर्थांचा प्रसाद म्हणून तिळगुळ वाटला जातो. रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केव्हाही केले तरीही चालते. कोणतीही वस्तू देण्यापेक्षा आपल्या आजच्या काळाची गरज ओळखून लोकांना संस्कारित केले पाहिजे. प्रत्येक घराला योग्य कर्तव्याची ओळख करून दिली पाहिजे. माणुसकी व ईश्वर सेवा घराघरात रुजवली पाहिजे. म्हणून आपल्या केंद्रातील हळदी कुंकवासाठी छापलेले पुस्तकं, साहित्य, दिनदर्शिका अशा शुभ वस्तू भेट म्हणून दिल्या पाहिजे. या उत्सवात तिळाच्या लाडवांना, तिळाच्या लाडूला विशेष असे महत्त्व आहे. रक्तवाहिन्यांवर थंडीचा परिणाम झालेला असतो. तिळात स्निग्धतेचे गुण आहे व गूळ हा उष्ण, भरपूर उष्ण मानला जातो. यामुळे आयुर्वेदाच्या दृष्टीने तीळ या ऋतूतील आदर्श खाद्याची गरज पूर्ण करते. शेतातून नुकतेच ताजे तीळ आलेले असतात, म्हणून या दिवशी मकर संक्रांतीला तिळगुळ खातात आणि वाटले जातात. शेतकरी या दिवशी शेतात सीतामातेला नैवेद्य देत असतो. या दिवशी एक व्यक्ती जेवेल एवढे अन्न शेतात मधोमध खड्डा करून त्यात टाकले जाते. नैवेद्य दाखवावा आणि प्रार्थना करा की माते तू घे आणि तुझे मला दे, अशी धरणी मातेला प्रार्थना केली जाते, नैवेद्य दाखवला जातो. अशा पद्धतीने संक्रांती सण साजरा केला जातो. या दिवशीही आनंदाने सण साजरा करा. तिळगुळ देऊन आणि तुम्ही तिळगुळ घेऊन गोड गोड बोला, असा आपण पारंपरिकरित्या सण साजरा केला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.